भावांनो, आपला देश अनेक धर्मांनी, संस्कृतीने आणि विचारांनी बनलेला आहे. म्हणूनच आपल्या संविधानाने प्रत्येक नागरिकाला धर्म स्वातंत्र्य दिले आहे. पण प्रश्न असा पडतो की शाळामध्ये धर्म शिकवला जाऊ शकतो का? तर भावांनो, याचं उत्तर सांगण्याआधी आत्ता चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर आत्ताच फॉलो करा. तर भावांनो, याचं स्पष्ट उत्तर आपल्याला संविधानातील कलम 28 देत असते. कलम 28 सांगते की राज्य सरकार चालवत असलेल्या शाळामध्ये कोणताही धार्मिक शिक्षण दिलं जाणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा की सरकारी शाळामध्ये <clears throat> या सर्व धर्मासाठी समान असतात. तिथे कोणत्याही एकाच धर्माचा प्रचार किंवा धार्मिक शिक्षण देणं चुकीचं आहे. पण त्यामध्ये कसा अपवाद आहे की जर एखादी शाळा खाजगी असेल किंवा एखाद्या धार्मिक अथवा धर्मादाय संस्थेद्वारे चालवली जात असेल तर तिथे धार्मिक शिक्षण देता येऊ शकते. हे या कलम 28 आपल्याला सांगते. पण त्यामध्ये जबरदस्तीने कोणत्याही विद्यार्थ्याला धार्मिक शिक्षण किंवा बळजबरीने प्रार्थनामध्ये सहभाग करणे हे करता येत नाही. म्हणजेच <clears throat> विद्यार्थ्याची समानता असणे सर्वात महत्त्वाचे आहे. शिक्षणात समानता, विचार स्वातंत्र्य आणि धर्मस्वातंत्र्य जपणं हे कलम 28चा खरा उद्देश आहे. <clears throat> जय भीम, जय संविधान.